नमस्कार मैत्रिणींनो, Aagari mejvaniमध्ये तुमचं स्वागत आहे. तर हिवाळा सुरू झालेला आहे आणि बाजारात मस्तपैकी हिरव्यागार लुसलुशीत कोवळ्या कोवळ्या अशा भाज्या मिळत आहेत. तर आज मला बाजारामध्ये तुरीच्या शेंगा मिळाल्यात, तर मी त्या आणलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता चांगले दाणे भरलेले आहेत. तर ह्या शेंगांचे दाणे काढून आज मी भाजी करणार आहे. तर पहिल्यांदा मी या शेंगांचे दाणे काढून घेते. तुरीच्या शेंगा निवडून झालेल्या आहेत आणि आता ह्या दाण्यांची आपण भाजी करूया. तर वळूया आपल्या पुढच्या रेसिपीकडे. तर भाजीसाठी काय काय साहित्य लागणार आहे ते मी भाजी करतानाच सांगणार आहे. भाजी करण्यासाठी कढई गॅसवर ठेवलेली आहे, गॅस ऑन केलेला आहे. आता त्यामध्ये तेल घालून घेऊया. साधारणतः एक चमचा होईल इतकं तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये आपण मोहरी घालून घेऊया. मोहरी चांगली तडतडायला लागलेली आहे. मी गॅस कमी करून घेते. आता आपण त्यामध्ये एक चमचा होईल इतकं जिरं घालूया. जिरं सुद्धा मस्तपैकी फुललेलं आहे. त्यामध्ये दोन ते तीन दाणे मेथीचे घालूया. लगेच त्यामध्ये आपल्याला उभा चिरलेला कांदा घालायचा आहे. इथे मी एक कांदा घेतलेला आहे. कांदा पारदर्शक होईपर्यंत परतायचा आहे. गॅस आता मी मंद आचेवर ठेवलेला आहे. कांदा परतत असतानाच त्यामध्ये पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या, एक हिरवी मिरची आणि थोडंसं आलं ठेचून घालत आहे. ते सुद्धा व्यवस्थित परतायचं आहे. कांदा पारदर्शक झालेला आहे. आता त्यामध्ये मसाले घालून घेऊया. अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट आगरी पद्धतीचं, थोडंसं हिंग. मसाले देखील व्यवस्थित परतून घेऊया. मसाल्यांचा कच्चेपणा जाईसपर्यंत आणि त्यांचा जो खमंग सुवास आहे तो बाहेर येईसपर्यंतच परतायचे आहेत. मसाले अजिबात करपून द्यायचे नाहीयेत. लगेच त्यामध्ये तुरीचे दाणे घालायचे आहेत. खूप छान सुवास आलेला आहे.
मीडियम आचेवर गॅस ठेवून हे दाणे एक ते दोन मिनिटं चांगले परतून घ्यायचे आहे. तुरीचे दाणे छान परतून झालेले आहेत. आता यामध्ये आपण एक ग्लास होईल इतकं गरम पाणी घालायचं आहे. मस्त खूप छान कलर आलेला आहे. आता त्यामध्ये एक बारीक चिरलेला बटाटा घालायचा आहे. चवीपुरतं मीठ घालून घेऊया. मीठ घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम फ्लेमवर करून पातेलीवर झाकण देऊया आणि पाच ते सात मिनिटं हे तुरीचे दाणे शिजायला ठेवूया. सात आठ मिनिटं झालेली आहेत, झाकण काढून बघूया. तुरीचे दाणे आणि बटाटा शिजलाय का ते बघूया. हे बघा, खूप छान प्रेस केल्यानंतर लगेच दाणा प्रेस होतोय. मी तुम्हाला हाताने देखील दाखवते. दाणे मस्त शिजलेले आहेत. आता आपण बटाटा शिजलाय का ते बघूया. हे बघा, बटाटा देखील मस्त शिजलेला आहे, मऊ झालेला आहे. आता आपण भाजीमध्ये एका टोमॅटोची पेस्ट केलेली आहे, ती घालायची आहे. या भाजीमध्ये मी कुठल्याच प्रकारचं वाटण घालत, खोबऱ्याचं किंवा दाण्याचं वाटण घालत नाहीये, फक्त टोमॅटोची पेस्ट घालणार आहे. टोमॅटोची पेस्ट व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. अर्धा चमचा गरम मसाला घालूया. दोन टाप कोकमाचे घालायचे आहे. चवीपुरतं गूळ घालायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून दोन मिनिटं उकळी काढायची आहे. गॅस मीडियम आचेवर ठेवायचा आहे आणि ह्या आमटीवर झाकण देऊन दोन ते तीन मिनिटं छानशी उकळी काढायची आहे. दोन मिनिटं झालेली आहेत, झाकण काढून बघूया. आता भाजीमध्ये आपण कोथिंबीर घालून घेऊया.
मस्त सुवास आलेला आहे आणि आमटी देखील खूप छान दिसत आहे. मी कुठल्याही प्रकारचं वाटण घातलेलं नाहीये. तुम्ही याच्यात खोबऱ्याचं वाटण, सुक्या खोबऱ्याचं वाटण घालू शकता किंवा ओलं खोबरं घालू शकता किंवा तुम्हाला आवडत असेल तर दाण्यांचं कूट सुद्धा घालू शकता. तर आता मी गॅस बंद करून घेत आहे. मंडळी, अशी ही आपली तुरीच्या दाण्यांची आमटी तयार झालेली आहे. खूप छान रंग किती छान आलेला आहे, तुम्ही बघू शकता. मैत्रिणींनो, ही आमटी गरम गरम भातासोबत किंवा भाकरीसोबत तसेच ज्वारीच्या भाकरीसोबत, बाजरीच्या भाकरीसोबत खूप छान लागते. हे काहीच नसेल तर ती चपातीसोबत देखील खूप छान लागते. ती तांदळाच्या घावण्यासोबत देखील खूप छान लागते. तुम्हाला जर काही रेसिपी आवडली असल्यास माझ्या चॅनलला नक्कीच लाईक करा, लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका आणि अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि पुन्हा एकदा भेटूया अशाच एखाद्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.